Maharashtra Vruttdarshan News आणि युवाग्राम 24 न्यूज आयोजित भव्य घरगुती गणपती सजावट स्पर्धा आणि सार्वजनिक गणपती मंडळ सुंदर गणेश मूर्ती स्पर्धा 2024. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत उद्योजक माननीय शरद दादा जाधव, SJ developers, Miraj. Ganpati Bappa Morya. नमस्कार. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाग्राम 24 न्यूज आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सुंदर मूर्ती स्पर्धेमध्ये मी पूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते. या स्पर्धेसाठी आपले प्रायोजक आहेत उद्योजक शरद दादा जाधव, SJ developers, Miraj. Ganpati Bappa. नमस्कार. आत्ता आपण आलेलो आहे पाटील हौद येथे. बाल गणेश मंडळ आहे हे एक आणि जसं त्यांचं नाव आहे त्याच पद्धतीची मूर्ती आहे, बाळ गणेशाची मूर्ती आहे जी भोवरा खेळताना आपल्याला दिसते. फिरत्या भोवऱ्यावर त्यांनी ही मूर्ती बसवलेली आहे. तर काय सांगाल या मूर्तीचं विशेष?
जसं की आजकालच्या पोरांना जसं की सांगायला गेलं की एक खेळ असतो. आजकालची पोरं दर टायमिंगला मोबाईल घेऊन बसतात ते ऑनलाईन खेळण्यासाठी. आता माझं वैयक्तिक सांगायला गेलं की जसं की आम्ही मूर्ती आणलेली आहे भोवऱ्यावरची. मला वैयक्तिक भोवरा खेळायला येत नव्हता, जे की ही मूर्ती आणल्यानंतर ना लहान पोरं जे बारकी बारकी होते ते भोवरा घेऊन खेळायला चालू केले गल्लीमध्ये. कमीत कमी आजचा सहावा दिवस आहे. दररोज बारकी पोरं संध्याकाळी येऊन ते एक आता सध्या खेळ खेळत आहेत आणि ती पोरं जी आहेत आता सध्या खेळणारी, ती खरं म्हणाले की दररोज मोबाईल घेऊन खेळणारी पोरं होती, जे की आज संध्याकाळी जे थोड्या वेळात भोवरा घेतात आणि संध्याकाळी इथं गल्लीमध्ये खेळत असतात. त्यांच्यासोबत जे बारकी पण आहेत आणि मोठे पण आहेत, त्यांच्यासोबत तेही घेऊन खेळत आहेत. आणि उद्देश सांगण्याचा की एक आम्ही एक मेसेज देतो की गणपतीनुसार की ऑनलाईन खेळ असतात ते कमी करून एक आम्ही जे ग्राउंड लेवलचे खेळ असतात ते आम्ही दाखवायचा याच्यामध्ये प्रयत्न केला आहे. जसं की मूर्ती एका पायावरती बॅलन्सिंग आहे आणि खाली भोवरा फिरत पण आहे. ते एक दाखवलं आहे की खेळण्याचं प्रमाण पोरांना आणि त्यासोबत आम्ही उंदीर पण ठेवलेला आहे की ते पण दाखवलं आहे की उंदीर पण त्याच्यासोबत खेळत आहेत. अशा प्रकारचा आम्ही एक छोटासा देखाव आणि त्यासोबत आम्ही एक संदेशही पोचवलेला आहे की ग्राउंड खेळचा, मैदानी खेळ.
नक्कीच तुम्ही म्हणता तसं खरंच आहे की आजकाल लहान मुलं असू देत किंवा मोठे असू देत, सगळेजण फक्त मोबाईलवर कॉन्सन्ट्रेट असतात. तर ते न होता आता ह्या मैदानी खेळ असू देत किंवा लहान मुलांचे खेळ जे काही आपण लहान असताना खेळत होतो ते या मुलांना कळणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने ही मूर्ती बसवलेली आहे. पण म्हणजे मला असं विचारायचं आहे की आता ह्या वर्षी तरी तुम्ही ही बसवली आहे, पण बाळ गणेश म्हणजे मी जसं बघते तसं अगदी बाळ गणेशाच्याच मूर्ती असतात, हे काय वैशिष्ट्य आहे तुमचं?
ॲक्च्युली कसं प्रत्येक जे पोरांना आता सध्या संदेश तर द्यायचा म्हणला की एक बारक्या पोरांनाच द्यायला पाहिजे, कारण की तेच पुढचे फ्युचर आहेत. मग फ्युचर असल्यामुळे कसं की एक बाळ गणपती रूपात एक पहिली गोष्ट म्हणजे मूर्ती एक बाळ गणेश रूपात असली की एक दिसताना ती एक सुंदर दिसते, अगदी एकदम सुंदर. ते जे बघण्याचा दृष्टिकोन एक माणसांचा वेगळा असतो बाल गणेश म्हणलं की. मग त्या प्रकारे आम्ही दरवर्षी एक काय नाही तर काय तर एक चांगला एक म्हणजे एक मीटिंग घेऊन एक पोरं आम्ही गोळा होऊन त्यामध्ये आम्ही एक असा प्रयोग करतो की एक बाल गणेश जे की सगळ्या पोरांना जरी बघून आणि जे मोठे लोक असतात त्यांनाही बघून एक आवडतं की बाबा हे काय तर बाल रूपात आहे, एक वेगळ्या रूपात आहे. नाहीतर दर टाईमला कसं सगळ्यात मोठी मूर्ती आणून पण चालत नाही, पण आम्ही तेच बारकी मूर्ती आणून बाल रूपात करून एक चांगला देखावा, एक चांगली कल्पना ते लोकांसमोर आम्ही प्रदर्शन करतो.
मंडळाचं हे कितवं वर्ष आहे, आता किती वर्ष झाली?
आता सध्या 23 वर्ष चालू आहेत, 2 वर्षामध्ये 25 वर्ष पण होणार आहे. आणि दरवर्षी आम्ही एक अशी वेगळी प्रकारमध्ये दरवर्षी आपण मूर्ती इथं आणत असतो.
यासोबत अजून काही तुम्ही सामाजिक कार्यासाठी काही करता का? कसं काय काय असतात कार्यक्रम?
थोड्यामध्ये जसं की जे काही अडचणी असतील कधी कधी कोविडमध्ये ते म्हणा, त्या टायमिंगला आम्ही मंडळातर्फे एक थोडं दान ते तसं आमचं एक मंडळातर्फे कायम असतं. आणि कधी काही अडचणी लागली कुठे काय एक मंडळानुसार कसं एक लोक गोळा होतो आम्ही, कोणाचंही गल्लीत जरी काही अडचण लागलं तेव्हा सुद्धा आम्ही त्या प्रत्येक माणसासोबत, त्या प्रत्येक व्यक्तीसोबत आम्ही हे मंडळाची लोकं असतोच आणि सदैव दुसऱ्या लोकांसाठी आपण असतो.
वा, खूप छान. आणि मंडळ तरी लहान मुलांसाठी बसवतोय बाल गणेश असं आपण म्हणूया. आणि असं काही नाही, आपल्यालाही ती मूर्ती बघायला आवडतेच. पर्सनली मलाही बाल गणेशाच्या मूर्त्या खूप भावतात आणि त्यामुळे मी तर इथे येत असते. तुम्ही सुद्धा या, बघायला या. समोरासमोर बघितलं तर जास्त आनंद मिळतो. अशा अजूनही मूर्त्या आपल्याला बघायच्या आहेत, तर त्यासाठी आमच्यासोबत असेच बनून राहा. धन्यवाद.